नमस्कार, मी S R PAWAR आणि माझं जे यूट्यूब चॅनल आहे ते माझ्याच नावाने आहे, S R PAWAR. आणि माझ्या या संपूर्ण व्हिडिओचा जो मुख्य घटक असतो तो असतो सत्यमेव जयते. त्याचा अर्थ असा आहे की नेहमी सत्याचा विजय होतो. जे आपल्या भारत देशाचं ब्रीदवाक्य आहे सत्यमेव जयते, नेहमी सत्याचा विजय होतो, खऱ्याचा विजय होतो किंवा कुठलाही प्रसंग असो, कुठलीही गोष्ट असो किंवा कुठलीही घटना असो, त्यामध्ये सगळ्यात शेवटी विजय कोणाचा होईल तर तो सत्याचा होईल. अशाच पद्धतीची भारताची स परंपरा आहे, भारतीय संस्कृती आहे, ज्याचा अनुभव हजारो लाखो कोट्यावधी लोकांना स्वतः आलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीचं ब्रीदवाक्य आपल्या देशाचं आहे. त्यामुळे आपण सुद्धा सगळ्यांनी सत्य गोष्टीचा आग्रह धरला पाहिजे, सत्य गोष्टीवर चाललं पाहिजे, सत्याचाच नेहमी विजय होतो हे आपण मनात ठासून ठेवलं पाहिजे. त्यावरती आपण योग्य पद्धतीने मार्गक्रमण करायला पाहिजे. आता जास्तीचा वेळ न लावता आज आपण आपल्या विषयाकडे येऊया. आपला विषय आहे भाजपाच्या विरोधी एक लाट आहे का, त्याचं विश्लेषण या ठिकाणी मी करण्याचा प्रयत्न करणार आहे. दोन हजार चोवीसमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या. चार जून या दिवशी त्याचा निकालही लागला. काही राज्य जर सोडली, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रासारखी जर काही राज्य सोडली तर इतर ठिकाणी भाजपाला भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे. परंतु आता आपण जो विचार करणार आहोत तो फक्त महाराष्ट्रापुरता करणार आहोत. महाराष्ट्रात भाजपाच्या विरोधी लाट आहे का, तर हो आहे. ती निवडणुकांमध्ये सुद्धा दिसलेली आहे. त्यांच्या भरपूर जागा पडलेल्या आहेत, त्यांच्या फार कमी जागा निवडून आलेल्या आहेत, हे सुद्धा आपण सर्वजण जाणता. त्याची वेगवेगळी कारणं मांडताना आपण अनेकांना बघितलेलं आहे. मग ते फोडाफोडीचं राजकारण असेल, मराठा आरक्षण असेल, त्या मुद्द्यांचा आपण आत्ता विचार करणार नाही. माझा आज एक पूर्णपणे वेगळा मुद्दा मी या ठिकाणी मांडणार आहे की ज्या मुद्द्यामुळे सुद्धा फडणवीस आणि भाजपांची भाजपवाल्यांची महाराष्ट्रामध्ये जी थोडीशी पडझड झालेली आहे किंवा ते मागे पडलेले आहेत, त्याचं कारण शोधण्याचा मी निश्चितपणे यामध्ये प्रयत्न करणार आहे आणि एक वेगळा मुद्दा मी या ठिकाणी मांडणार आहे. तर महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एक टीम असते. जेव्हा तुम्ही राज्याचं नेतृत्व करता तेव्हा तुमच्यासोबत एक टीम असते. त्यामध्ये काही लोक असतात जे तुम्हाला राज्य करण्याच्या पातळीवर सरकारमध्ये राहूनही प्रयत्न करत असतात, त्याचबरोबर पक्षातही तुम्हाला असे असे लोक मदत करत असतात. त्याचबरोबर सामाजिक दृष्टीने, नैतिक दृष्टीने, अनेक दृष्टीने तुमच्याशी ते तुमच्यासोबत असतात आणि त्यांची तुम्हाला फार मोठी मदत होत असते. लोकांमध्ये एक पॉझिटिव्ह गोष्टी जाण्यामध्ये, तुमच्या बाजूने मतं वळवण्यामध्ये, तुमच्या बाजूने लोक येण्यासाठी या टीमचा फार मोठा उपयोग होत असतो. आता बघूया, एक व्यक्ती होती आर आर पाटील, जे या राज्याचे उपमुख्यमंत्री होते. आता प्रत्यक्षात ते काय कुठल्या पक्षाचे प्रमुख नव्हते, नेते नव्हते, परंतु प्रमुखांना त्यांच्या या संपूर्ण प्रतिमेचा फायदा झाला का, तर हो, शंभर टक्के त्यांना फायदा झालेला आहे, फायदा होत होता. जोपर्यंत आर आर पाटील त्या पक्षामध्ये होते, ते हयात होते, तोपर्यंत आर आर पाटील या व्यक्तिमत्वाचा राष्ट्रवादी या पक्षाला फार मोठा फायदा झालेला होता आणि तो फायदा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा होता. त्यांचं संपूर्ण बोलणं, त्यांचा प्रामाणिकपणा, ते करत असलेली कामं किंवा त्यांनी जी कामं केली, मग ती गुटखाबंदीची कामं असतील किंवा डान्स बार बंदीची कामं असतील किंवा त्यांच्या माध्यमातून गुन्हेगारीकरण कमी करण्याचा प्रयत्न असेल, अशा अनेक मुद्द्यावरती त्यांनी काम केलेलं होतं आणि त्यांच्या कामाचा आणि त्यांच्या व्यक्तिमत्वाचा त्यांच्या संपूर्ण टीमला आणि त्यांच्या पक्षप्रमुखाला, त्यांच्या पक्षाला फार मोठा फायदा झालेला होता, हे आपण सगळेजण जाणता. मी दुसरं नाव मुद्दा म्हणून एक नाव उच्चारणार आहे आणि ते आहे गोपीनाथराव मुंडे, जे भाजपासाठी काम करत होते. तेव्हाची भाजपा, तेव्हाची टीम. अर्थात गोपीनाथराव मुंडे हे कुठल्या भाजपा या पक्षाचे प्रमुख नव्हते किंवा अध्यक्ष नव्हते किंवा ती महाराष्ट्रापुरता जर विचार करायचा झाला किंवा ज्या जेव्हा ते या ठिकाणी सक्रिय होते त्या काळाचा जर विचार केला गेला तर संपूर्ण देशामध्ये ते अशा पद्धतीनं संपूर्ण पक्ष एकटेच चालवत आहेत अशा पद्धतीचं कधीही वातावरण नव्हतं. परंतु गोपीनाथ मुंडे त्यांचं व्यक्तित्व आणि त्यांचं काम या सगळ्याचा भाजपला फायदा होत होता का, तर हो, शंभर टक्के फार मोठा फायदा भाजपाला, भाजपच्या जे नेतृत्व आहे त्या नेतृत्वाला वेळोवेळी फायदा झालेला आहे, फायदा होत होता. हे त्या व्यक्तित्वाचं उत्कृष्ट उदाहरण आपण देऊ शकतो. त्यानंतर दुसरं एक उदाहरण आहे प्रमोद महाजन. हे बीडमधले होते, महाराष्ट्रातले होते आणि त्यांचा फायदा संपूर्ण देशामधल्या भाजपाला झाला होता का, तर हो. ते जोपर्यंत हयात होते तेव्हा त्यांच्या व्यक्तित्वाचा, त्यांच्या कामाचा, त्यांच्या प्रामाणिकपणाचा, त्यांची जी लोकांना एकत्र करण्याची जी कला होती त्या कलेचा, अशा सगळ्या गोष्टींचा भाजपाला आणि भाजपाच्या जे लोक आहेत प्रमुख नेते मंडळी त्यांना प्रमोद महाजन यांच्या सगळ्या कामाचा फार मोठा फायदा होत होता आणि भाजपाची प्रतिमा अतिशय उजळलेली होती, चांगली होती, ती याच लोकांमुळे होती. अर्थात ही सगळी लोक एकाच पक्षाचे नाहीत. आर आर पाटील हे वेगळ्या पक्षाचे होते, गोपीनाथराव मुंडे, प्रमोद महाजन हे वेगळ्या पक्षाचे होते. आजही अशी काही लोक आहेत का, तर हो. उदाहरणार्थ घ्यायचं झालं तर जयंत पाटील जे शरद पवार यांच्यासोबत आहेत, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीसोबत आहेत आणि जयंत पाटील यांच्याही बाबतीत अशाच पद्धतीची एक प्रामाणिक आहे किंवा कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही किंवा एक चांगलं व्यक्तित्व आहे, त्यांचं काम असेल, त्यांचं बोलणं असेल, त्यांचं सोज्वळ बोलणं असेल, त्यांचं संपूर्ण एक व्यक्तिमत्व आहे, त्याचा फायदा त्यांच्या टीममधल्या लोकांना होतोय का, तर हो, शंभर टक्के होतो. त्यांच्या नेतृत्वाला होतो का, तर होतो. त्यांच्या पक्षाला होतो का, तर हो, होतो. तर हे सुद्धा एक उत्कृष्ट नाव होतं. त्यानंतर दुसरं एक नाव अजून मी मुद्दा म्हणून या ठिकाणी आणलेलं आहे आणि ते नाव आहे निलेश जी लंके, जे आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत, भरघोस मतांनी निवडून आलेले आहेत. त्यांची लोकप्रियता आपण अनेक व्हिडिओमधून अनेक चॅनलवरती बघितलेली आहे.
निलेश लंके ज्या घरात राहतात त्यांचे अनेक व्हिडिओ आपल्यासमोर आलेले आहेत. ते आजही साध्या घरात राहतात, <clears throat> आईवडील त्यांच्यासोबत आहेत, त्यांचे वडील शिक्षक शिक्षक आहेत, शिक्षकांचा मुलगा म्हणून एक चांगली प्रतिमा त्यांची आहे. त्याचबरोबर त्यांची पत्नी असेल, त्यांची मुलं असतील, ते आपल्यासमोर येताना आपण बघितलेलं आहे. आजही घरातील स्वयंपाक ते स्वतः करतात, अशाच पद्धतीचं विश्लेषण त्यांनी स्वतः केलेलं आहे. अतिशय साधी लोकं इतके दिवस सत्तेत असूनही अशा पद्धतीने भ्रष्टाचाराने पैसा गोळा करण्याचा प्रयत्न निलेश लंकेंनी केलेला नाही. हे त्यांचं व्यक्तिमत्व शंभर टक्के त्यांच्या पक्षाला फायदेशीर ठरत आहे का? तर हो, फायदेशीर ठरत आहे. त्यांची जी टीम आहे त्या टीमला फायदेशीर ठरत आहे का? तर हो, त्यांच्या टीमला ते फायदेशीर ठरत आहेत. त्याचा जो चांगला इफेक्ट इतरही सर्व मतदारसंघामध्ये होतो का? तर होतो. त्यांचा इतर सर्व मतदारसंघामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगला पॉझिटिव्ह फायदा होतो झालेला आहे आणि भरघोस मतदान त्यांच्या पक्षाला मिळालेलं आहे. आत्ता जी मी काही नावं सांगितली ती परत एकदा मी उच्चारत आहे. आर आर पाटील असतील, गोपीनाथराव मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, जयंत पाटील असतील आणि निलेश लंके असतील. ही सगळी जी टीम आहे ही वेगवेगळ्या पक्षात जरी असेल तरी ह्या लोकांचा त्यांच्या पक्षाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फार मोठा फायदा होताना दिसत आहे. तशा पद्धतीची टीम देवेंद्र फडणवीस एकत्र करताना दिसतात का किंवा त्यांच्यासोबत अशी काही टीम आहे का? तर याचं उत्तर जास्त होकारार्थी येताना आपल्याला दिसत नाही. त्यांच्यासाठी उभे राहणारे कोण लोक असतात तर ते गुणरत्न सदावर्ते असतात. अर्थात गुणरत्न सदावर्तेंनी त्यांना सपोर्ट करावा का नाही करावा का हा त्यांचा प्रश्न आहे, किंवा तो सपोर्ट आपण घ्यायचा नाही घ्यायचा हा देवेंद्र फडणवीस यांचा प्रश्न आहे, त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. परंतु गुणरत्न सदावर्ते ज्या पद्धतीनं बोलतात, ज्या टोकाचं बोलतात, ज्या पद्धतीची ते भाषा वापरतात, ज्या पद्धतीचे जे हावभाव करतात, त्याचा खरोखर दूरपर्यंत काही फायदा होऊ शकतो का याचा विचार भाजपाने आणि भाजपाच्या काही लोकांनी निश्चितपणे करायला हवा, गांभीर्यपूर्वक विचार करायला हवा. आणि जर तुमचा जर संबंध जर नसेल तर तुम्ही मीडियामध्ये येऊन ही गोष्ट स्पष्ट करायला हवी की त्यांचा आणि आमचा कुठल्याही पद्धतीचा संबंध नाही. कारण त्यांचं बोलणं, त्यांचं टोकाचं बोलणं, त्यांची भाषा, त्यांचे हावभाव, त्यांची बोलण्याची लकब आणि दुसऱ्याला असं काहीतरी खूपच कमी लेखण्याची जी पद्धत ती जी वापरतात त्या पद्धतीचा खरोखर त्यांना काही फायदा होत असेल तर हरकत नाही, परंतु अशा पद्धतीचा फायदा होताना दिसत नाही असंच लोकांचं मत आहे. त्याचबरोबर दुसरं एक आहे की नारायण राणे आणि त्यांची जी मुलं आहेत ती सुद्धा भाजपाला सपोर्ट करताना दिसतात, परंतु त्यांच्या सपोर्ट करण्यातून खरोखरच भाजपाला फायदा होत असेल का, किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या टीममध्ये अशा पद्धतीचीच लोकं जर असतील तर त्याचा फार मोठा फायदा देवेंद्र फडणवीस यांना होत असेल का, तो तर आपला आत्ताच्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये दिसलेलाच आहे. ही सुद्धा गोष्ट फार महत्त्वाची आहे. दुसरं अजून एक आहे की त्यांचे काही मंत्री असतील, ते मंत्रीसुद्धा कशा पद्धतीने बोलतात, खरोखर आपल्यासमोर आदर्श आहेत. आर आर पाटील यांचा आदर्श आहे, गोपीनाथराव मुंडे यांचा आदर्श आहे, प्रमोद महाजन यांचा आदर्श आहे. आत्ता जे चालू राजकारणामध्ये आहेत ते जयंत पाटील आपल्या समोर आहेत, निलेश लंके आपल्यासमोर आहेत. अशा पद्धतीची काही टीम देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत जर असती तर मला असं वाटतं की खरोखर एक पॉझिटिव्ह विचार सगळ्यांपर्यंत गेलेला असता गेला असता आणि देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या विरोधात जे एवढं वातावरण गेलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते एवढं मोठ्या प्रमाणात विरोधात गेलं नसतं असं मला वाटतं. असंच जनतेमध्येही अशाच पद्धतीचा सूर आहे. राजकारण्यांनी विरोध करावा, निश्चित करावा, हरकत नाही. विरोधी पक्षांचा किंवा विरोधी विचारांचा विरोधही करायला हवा, परंतु पुढच्याचा सन्मानही ठेवायला हवा. अशाच पद्धतीचं काही आर आर पाटील हे करत असायचे, गोपीनाथ मुंडे करत असायचे, प्रमोद महाजन करत असायचे. म्हणजे तुम्ही कुठल्या तरी एखाद्या व्यक्तीचा विरोध करत आहात, कुठल्या तरी एखाद्या पक्षाचा विरोध करत आहात, पण त्यांचा सन्मानही ठेवत आहेत, त्यांचा सन्मान तुम्ही कुठेही घालवत नाही, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. अशा पद्धतीची एक टीम देवेंद्र फडणवीस डेव्हलप करताना दिसले का? कदाचित त्यांचा तसा प्रयत्न झालाही असेल, परंतु त्याच्यामध्ये ते यशस्वी झाले असं काय वाटत नाही. कारण आर आर पाटील यांच्या तोडीस तोड त्यांच्याकडे एखादा माणूस आहे का आत्ता, तर त्याचं उत्तर जवळपास नाही असं आहे. किंवा गोपीनाथराव मुंडे या सारा यांच्यासारखा एखादा माणूस त्यांच्याकडे आहे का, त्याचंही उत्तर नाही आहे. किंवा आत्ताही ते अशा पद्धतीची लोकं गोळा करताना दिसत आहेत का की ज्यांच्या व्यक्तित्वाचा फायदा थेटपणे देवेंद्र फडणवीस आणि देवेंद्र फडणवीस यांच्या पक्षाला होईल अशा पद्धतीचं काही वातावरण आहे का, तर त्याचा विचार आणि त्याचं विश्लेषण <clears throat> निश्चितपणे देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पक्षाने निश्चितपणे करायला हवा आणि एक चांगली टीम डेव्हलप करण्यासाठीही त्यांनी प्रयत्न करायला हवा. बाकी त्यांना मी आणि माझ्यासारख्या अनेक लोकांचा लोकांच्या हार्दिक शुभेच्छा आहेतच. मी हा वेगळा मुद्दा मांडलेला आहे की माझं विश्लेषण होतं भाजपाच्या विरोधी एवढी मोठी लाट जी मध्यंतरी येताना आपल्याला दिसली ती का आली, त्याचं विश्लेषण वेगळ्या पद्धतीने करण्याचा मी प्रयत्न केला. तेच तेच मुद्दे तर सगळेच मांडतात, <clears throat> परंतु वेगळे काही मुद्दे आहेत का? हो, निश्चित आहेत. मी जो मुद्दा मांडला त्याचा निश्चितपणे इफेक्ट इलेक्शनमध्ये होतो, राजकारणामध्ये होतो. तो मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला. हा मुद्दा खरोखर आपल्याला आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. एवढंच सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.